नजर लागण्याची प्रमुख कारणं. आपलं आयुष्य आपण उपभोगत असतो अतिशय चांगल्या रीतीने, छानपैकी गाडीतून फिरत असतो, नवीन गाडी घेतो, फोटो टाकतो, स्टेटसवर ठेवतो. मस्त अशा सुंदर रेस्टॉरंटमध्ये एखाद्या संध्याकाळी विकेंडला आपण जातो, थांब जरा मला फोटो काढायचे, आणि तो जो कॅमेऱ्यामध्ये मोबाईलमध्ये फोटो काढला जातो तो सगळीकडे सर्वाईव्ह होतो. आपण सुंदर कपडे घालतो, फोटो काढतो, पाठवतो. आपण छान छान गोष्टी करतो, ट्रिपला जातो, पिकनिकला जातो, तिथून फोटो काढतो, किती सुंदर दिसते, हा केस काय छान दिसतात, अशा कमेंट्स पण येतात आणि आपण सुखावतो. पण हा थोड्या वेळेचा सुखावण्याचा काळ असतो. मंडळी, या सगळ्या गोष्टी खरंच करायच्या नाहीत, कारण या सगळ्या गोष्टी केल्यामुळे तुम्ही जे काही करता ते हजारो लोक बघतात आणि त्यांच्या नजरा ह्या सगळ्यात चांगल्या असतात असं नाही. एक असूया नावाची जी प्रक्रिया आहे ती यांच्या डोळ्यांमध्ये, यांच्या मनामध्ये निर्माण होते. जर हे करतात तर मी का नाही, अशी सुद्धा एक भावना येऊ शकते. अरे वा, छान लग्न झाले, मस्त फिरायला गेलेत, की कशाला फोटो टाकताय तुम्ही? तुमचं दाम्पत्य जीवन दोघांनी एन्जॉय करा, जगाला नका दाखवू. कारण तुमच्या त्या वैवाहिक जीवनाला नजर लागण्याची दाट शक्यता केवळ या गोष्टींमुळे असते. हा पण एक भाग असतो त्याच्यामध्ये. तर असं नाही करायचं. आपण जे काही जगतो, जे काही आपण अनुभवतो, हे सगळं आपण लगेचच्या लगेच आपण फोटोतर्फे किंवा व्हिडिओतर्फे सगळ्यांकडे पोहोचवतो. हे मुख्य कारण आहे आपल्याला नजर लागण्याचं.